नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण 1 किलो डाळीच्या पापडासाठी अचूक प्रमाणामध्ये पापड मसाला बनवणार आहोत. हा पापड मसाला मार्केटपेक्षाही भारी आणि अतिशय चविष्ट बनतो. शिवाय मार्केटपेक्षा खूपच कमी खर्चामध्ये हा मसाला घरच्या घरी तयार होतो. या मसाल्यापासून बनवलेले पापड अतिशय चविष्ट, खमंग आणि खुसखुशीत बनतात. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पापड मसाला बनवण्यासाठी आपल्याला 4 महत्त्वाच्या वस्तू लागणार आहेत. त्या म्हणजे हिंग, काळी मिरी, पापडखार आणि मीठ. आपण जेव्हा बाजारातून पापड मसाला विकत आणत असतो त्यामध्ये सुद्धा ह्या 4च वस्तू असतात आणि त्याचं वजन असते 100 ग्रॅम. 1 किलो डाळीच्या पापडासाठी 100 ग्रॅम एवढा मसाला आपण बाजारातून आणतो आणि त्याची किंमत असते 65 रुपये. तर घरच्या घरी आपण यापेक्षा खूपच कमी खर्चामध्ये हा पापड मसाला बनवणार आहोत. बघा, इथे मी हिंग घेतला आहे 10 ग्रॅम, त्याच्यानंतर काळी मिरी घेतली आहे. काळी मिरी अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये ओबडधोबड ठेचून घेतलेली आहे. 10 ग्रॅम काळी मिरी आणि 40 ग्रॅम एवढा पापडखार घेतला आहे आणि 40 ग्रॅम एवढं मीठ घेतलेलं आहे. आता ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत ह्या इथे मी तुम्हाला वजनी सांगितल्या आहेत, पण सर्वांच्या घरामध्ये रेग्युलर जो पोह्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने सुद्धा या वस्तू मी तुम्हाला मोजून दाखवणार आहे. बघा, हा असा चमचा सगळ्यांच्याच घरामध्ये असतो आणि त्या ह्या चमच्याने ह्या वस्तू किती भरणार आहेत ते पाहूया. तर बघा, 40 ग्रॅम मीठ आहे. आता हे चमच्याने किती भरते ते पाहूया. चमचा गच्च भरून घ्यायचा आहे. 2 आणि हे 3 चमचे आणि बघा या चमच्याने 4 चमचे एवढं हे मीठ भरलेलं आहे. वजनी 40 ग्राम, चमच्याने 4 चमचे. आता आपण पापडखारसुद्धा मोजून घेऊया. पापडखारसुद्धा 40 ग्रॅम घेतलेला आहे आणि आता या चमच्याने हा पापडखार मोजून घेऊया. बघा, चमचा अशा पद्धतीने गच्च भरून घ्यायचा आहे. 1, हा दुसरा चमचा, 3 आणि पापडखारसुद्धा 4 चमचे एवढा इथे भरलेला आहे. 40 ग्राम पापडखार, 40 ग्रॅम मीठ. आता आपण इथे घेणार आहोत काळी मिरी. काळी मिरी खलबत्त्यामध्ये अशा पद्धतीने जाडसर अशी ठेचून घ्यायची आहे. काळी मिरी वजनी 10 ग्रॅम आहेत आणि चमच्याने आपण मोजून घेऊया. तर बघा, चमचा हा सुद्धा गच्च भरून घ्यायचा आहे. 1, 2 आणि 2.5 चमचे एवढी आपली ही काळी मिरी भरलेली आहे. बघा, 2 चमचे गच्च भरले आहेत आणि तो तिसरा चमचा आहे तो अर्धा भरलेला आहे. त्याच्यानंतर इथे मी घेतला आहे हिंग. हा खडा हिंग इथे मी घेतला आहे. हा हिंग 10 ग्रॅम आहे आणि मिक्सरमध्ये या बारीक करून याची मी पावडर करून घेतली आहे. तर आता हिंगसुद्धा मोजून घेऊया. हिंगाचा चमचासुद्धा आपला गच्च भरून घ्यायचा आहे.
तर 2 चमचे आणि थोडासा हिंग इथे उरला आहे, म्हणजे 2.25 चमचे आपला हिंग भरला आहे. आता ह्या सगळ्या वस्तू मिक्स करून घेऊया. बघा, जे मीठ आहे ते 10 ते 20 रुपये एवढं किलो असते. पापडखार 10 रुपयाला एक पाव म्हणजे 250 ग्रॅम मिळतो. तर ह्या दोन्ही वस्तू 5 रुपयापेक्षाही कमी आपल्याला पडल्या आहेत. आणि काळी मिरी 50 रुपयाला 50 ग्रॅम, तर 10 रुपयाची आपण काळी मिरी इथे वापरली आहे 10 ग्रॅम. हिंग 20 रुपयाला 10 ग्रॅम म्हणजे 20 रुपयाचा हिंग, 10 रुपयाची काळी मिरी, 5 रुपयाचं मीठ आणि पापडखार म्हणजे टोटल 35 रुपयामध्ये हा 1 किलो डाळीसाठी पापड मसाला इथे झाला आहे. तर आता हा मसाला कसा वापरायचा, त्यासाठी इथे बघा मी 1 कप म्हणजे 250 ml पाणी घेतलं आहे. आता हे पाणी या पातेल्यामध्ये टाकायचं आहे, त्यामध्ये तयार पापड मसाला टाकायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर 5 मिनिटे हा पापड मसाला आपल्याला उकळून घ्यायचा आहे. आणि नंतर पापड मसाला उकळून झाल्यानंतर पापड मसाला थंड करून घ्या आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून आपल्याला 1 किलो डाळीच्या पापडाचं पीठ मळायचं आहे. या मसाल्यापासून गेलेले पापड जे आहेत ना ते खूपच मस्त आणि खमंग असे तयार होतात. शिवाय तोंडात टाकताच विरघळतील इतके मस्त खुसखुशीत होतात. शिवाय मार्केटमध्ये हा मसाला आपल्याला 65 रुपयाला मिळतो आणि घरच्या घरी फक्त 35 रुपयामध्ये हा पापड मसाला आपण बनवू शकतो. बघा, हे जे पापड आहेत हे याच मसाल्यापासून मी बनवलेले आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असे आपले पापड झाले आहेत. या पापडाची रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. पापड रेसिपी पाहण्यासाठी सिंपल मेजवानी मराठीला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. तर तुम्ही इथे बघू शकता पापड किती मस्त खुसखुशीत असे झालेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.